नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पहिला 3000 रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे. मात्र तो हप्ता अशाच महिलांच्या बँक खात्यावर जमा झाला आहे ज्यांचे आधार कार्ड व बँकेचे खाते लिंक आहे. आपल्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले नसतील तर आपणही आता या व्हिडिओमध्ये पाहू शकतात की आपला आधार कार्ड व bank account number link आहे किंवा नाही. चला तर मग पाहूया मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरील क्रोम या ब्राउझरला ओपन करा किंवा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आधार कार्डच्या वेबसाईटवर डायरेक्ट जाऊ शकतात. त्यानंतर आपण खाली दिलेल्या bank seeding स्टेटस या टॅबवर क्लिक करा. यानंतर आपण आपला 12 अंकी आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकावा. इंटर कॅप्चा या ठिकाणी समोर दिलेला कॅप्चा आपण व्यवस्थित टाकावा व log in with OTP या बटनावर क्लिक करावे. आपल्या मोबाईलवर आलेला 6 अंकी OTP आपण एंटर OTP या ठिकाणी टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करावे. OTP टाकल्यानंतर काही सेकंदाचा वेळ लागेल, तोपर्यंत आपण वाट पाहावी. याप्रमाणे टॅब ओपन झाल्यानंतर आपण खाली स्क्रोल करावे व bank seeding स्टेटस या बटनावर परत परत क्लिक करून पाहू शकतात. जर आपले आधार व bank account लिंक असेल तर आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन याप्रमाणे मॅसेज येईल. मित्रांनो, वरीलप्रमाणे मॅसेज आपल्याला आला नसेल तर आपण बँकेत जाऊन आधार कार्ड व bank account number link करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.